नमस्कार, MAVAL चोवीस तास मध्ये आपलं स्वागत. मी महादेव वाघमारे. तळेगाव दाभाडे नगर परिषद हद्दीमध्ये सुजाता मलगे यांची जी टेरेस बाग आहे इतरांसाठी ही एक आदर्श ठरत आहे. त्यांच्या घराच्या परिसरात असणारी फळझाडं आहेत, फळझाडा बरोबरच दैनंदिन वापराचे असणारे टमाटे आहेत, वांगे आहेत, मिरच्या आहेत, भेंडी आहेत. जे जो भाजीपाला आहे तो बाजारातनं आणण्यापेक्षा त्यांनी स्वतःच्या टेरेसवर या ठिकाणी पिकवलेला आहे. तर या ठिकाणची त्यांची असणारी ही जी भाजी आहे, एखाद्या शेजाऱ्याला जरी दिली तर तो परत परत येतो आणि सांगतो की तुम्ही कशा पद्धतीनं पिकवलेली आहे. सेंद्रिय पद्धतीनं ही बनवलेली जी टेरेस बाग आहे, हळदीपासून ते तमालपत्र आहे, ऑल स्पायसेस आहे, लिंबू आहे, म्हणजे कुठलाही भाजीपाला बाजारातनं न आणता ते या ठिकाणी पिकवतात आणि त्यांचा हा छंद ठरलेला आहे आणि इतरांनी आदर्श घेण्यासारखा आहे. ताई, थोडक्यामध्ये तुमचं नाव सांगा आणि कधीपासून तुम्ही ह्या टेरेस बागेला सुरुवात केली?
अ, माझं नाव सुजाता बबन मलगे, अ, तळेगाव दाभाडे राहणं. अ, ही जी सुरुवात आहे मी अ, दीड पावणे दोन वर्षापासून चालू केली. सुरुवातीला ॲक्च्युली तसं म्हटलं तर अडीच वर्षापासूनच. पहिले माझ्याकडे दोन तीन रोपं होती. त्याच्यानंतर हळूहळू ती मला अ, छंद लागला आणि मी हळूहळू एक एक वाढवत राहिली. पहिले माझ्याकडे फुलं होती. नंतर मग मी विचार केला लॉकडाऊनमध्ये जसं भाज्या घेऊन आल्यानंतर सुद्धा त्याच्यावरती ते पूर्ण धुवून हे करायला लागत होते, तेव्हा मला मनात येत होतं की आपल्या सुद्धा जवळ भाज्या असल्या पाहिजे होत्या की आपण आपल्या इथे करता आल्या असत्या, तोडल्या असत्या. तेव्हा मग मी ठरवलं की टेरेसवरतीच आपण त्या भाज्या पण पिकवूया. मग सुरुवातीला मी सर्वात पहिले टॅमॅटोचा प्रयोग केला, गवारचा प्रयोग केला, एक एक रोप केलं, जास्त नाही. गवार सुद्धा मी चार पाचच निघत होती, पण प्रयोग केला. भेंडीचं पण एक रोप केलं आणि ते सक्सेसफुल झाल्यानंतर मग मी ते प्रमाण वाढवलं.
बर, आता तुमच्याकडे कोणकोणत्या भाज्या आहेत आणि मावळामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस होतोय तरी तुम्ही योग्यरित्या त्याचं व्यवस्थापन केलं, कोणकोणत्या भाज्या आहेत?
आता माझ्याकडे भेंडी आहे, अद्रक आहे, त्याच्यानंतर ग टमॅटो आहे, रताळं आहे, त्याच्यानंतर आळू आहे आपली,
मिरच्या,
मिरच्या, हा मिरच्या आहे, दुधी भोपळा आहे, कारला आहे.
कारली.
आणि जसंच म्हणजे ज्या ज्या सीझननुसार, जसं माझ्याकडे उन्हाळ्यात तुम्ही आले असते तर काकडी पण होती, गवार होती, भेंडी खूप प्रमाणात होती. आणि आता पावसाळ्यात तर पावसाळ्यानुसार सीझन वाईज माझ्याकडे मी भाज्या प्रयत्न करत असते. लसूण पण होता माझ्याकडे.
बाजारातल्या आणलेल्या भाज्या आणि तुम्ही पिकवलेल्या भाज्या यामध्ये चवीमध्ये काय फरक आहे आणि पोषण तत्वामध्ये काय?
खूप फरक आहे. जसं आता भेंडीची भाजी प्रत्येक मुलाला आवडते, तर जेव्हा मी विकतची भेंडीची भाजी करायची तर माझा मुलगा मला नेहमी म्हणायचं ते चव देत नाही. आणि मी जेव्हा माझी मला जसं ज्या टायमाला पाहिजे तशी मी भेंडी तोडल्यानंतर अगदी म्हणजे हिरवळ भेंडी असते ती जेव्हा भाजी करतो ना खूप भाजी छान लागते.
आणि म्हणजे कसं आता हिरवापणा जी विकत आणतो ना ती खूप डार्क आणि अशी काळसर असते, कडक पण असते कधी कधी, कारण बिया पण मोठ्या मोठ्या असतात. आणि आपली भेंडी आपण जी तोडतो त्याच्यात फरक असतो. परत टमॅटो टमॅटो आपण जे बाहेरचे आणतो बऱ्यापैकी ते बघा आपण जर बाहेर ठेवले तर पिकण्यात त्याचा खूप वेगवेगळं प्रमाण असतं, कधी खर सडून जातात. पण तेच जर आपले ऑर्गॅनिक टमॅटो घेतले तर ते तुमचे तसेच टवटवीत राहतात, म्हणजे खाण्यात पण खूप मोठा फरक पडतो.
अ, कोरोनाच्या काळात अनेक महिलांनी टेरेस बागा सुरू केल्या होत्या की त्यामधनं अ, कोरोनामध्ये शेतकरी थांबला नव्हता पण बाकीचे थांबले होते. तर तुम्ही अ, तुमच्याकडे मिरच्याची वगैरे आहे, ही प्रेरणा कधीपासून म्हणजे कोरोनापासून सुरू झाली का त्याच्या आधीपासून होती? आणि हे बाजूची जी झाडं लावलेली आहेत ती कोणी लावली?
हा, बाजूची झाडं जी आहे आम्ही इथं येऊन सतरा सोळा सोळा वर्ष झाली आणि ह्या झाडांना चौदा वर्ष झाली. कारण की जसं आमचं बांधकाम झालं तर माझ्या सासूबाई आहे सुशीला लक्ष्मी मलघे, तर त्यांनी पहिले ही आंब्याची झाडे लावलेली, म्हणजे ह्या झाडांना पण चौदा वर्ष झालेली आणि खूप छान आंबे आहेत आमचे, ऑर्गॅनिक आंबे म्हटलं तरी चालेल. आम्ही वर्षभर आंबे खातो, फ्रीजमध्ये ठेवतो आम्ही ते आंबे.
अ, प्रत्येक महिलांना देवपूजा करत असताना फुलांची फार चणचण भासत असते. आता तुमच्याकडे फुल झाडं पण जास्त आहेत, त्याबद्दल काय सांगाल?
आम्हाला फुलं अजिबात कमतात आणि माझ्याकडे कर्दळचं फुलं आहे, गुलछडी आहे, त्याच्यानंतर आपले गुलाब तर वेगवेगळ्या रंगाचे आहेत, मोगरा वेगवेगळ्या रंगाचं, सॉरी मोगरा आहे आणि जास्वंद वेगवेगळ्या रंगाचा आहे. एक अशी खूप सारी फुलं आहेत. सदाफुली आहे, सदाफुली पण माझ्याकडे चार रंग आहेत. अशी वेगवेगळी फुलं आहेत माझ्याकडे की जी देवाला मी वाहिली तर खूप सुंदर देवघर पण खूप छान वाटतं.
तर सुजाताताई मलगेंनी हा जो प्रयोग केलेला आहे इतरांना एक आदर्श देण्यासारखा आहे. आणि यांची टेरेस बाग म्हणजे की कुठलंही फळ फळभाजी किंवा पालेभाज्या या ठिकाणी पिकवल्या जात आहेत. आता या ठिकाणी अ, कोथिंबीर पण त्यांनी लावलेली आहे. जर भाजी करायची असेल तर कोथिंबीर ते या ठिकाणची कोथिंबीर आहे, आळू आहे, म्हणजे कुठलंच असं त्यांच्याकडे फळभाजी किंवा पालेभाजी नाही असं नाही. आणि प्रत्येक झाडांची ते स्वतः काळजी घेतात. तर पाण्याचं आणि खताचं नियोजन कसं करतात?
खत जे आहे ना तर दोन वर्षे दोन वर्ष झाले की ज्या गोष्टीचा मी विचार करू लागली की आपण जे घरगुती जो कचरा आहे त्याचं काहीतरी आपण केलं पाहिजे. आणि हे मी सुरुवातीला अगदी छोट्या प्रमाणात केलं. जो घरातला कचरा होता पहिले मी शिकून घेतलं त्या कचऱ्याचं खत कसं बनवता येईल, तर त्या हिशोबाने मी त्याला स्वतः ते बादली तशी बनवली.
कंपोस्ट.
हा, म्हणजे मी पहिले बादली ती तशी बनवली की जे समजा ते कंपोस्ट कसं टाकणार आणि मग ते त्याचं आपण कसं हे करणार, तर त्याचं नियोजन केलं आणि ते माझं सक्सेसफुल झालं. म्हणजे आता तुम्ही जर आपल्या तळेगावच्या नगरपालिकेचे जे कचरा वाहक आहेत त्यांना जर तुम्ही विचारलं, ते मला सुरुवातीला म्हणायचे का हो तुम्ही ओला कचरा कधी टाकतच नाही, म्हणजे माझा कचरा घरातून निघतच नाही, जो आहे तो मलाच उपयोगी लागतो. म्हणजे मी सुद्धा विचार करते, आता कांद्याचं पोतं मला म्हणजे माहेराहून आलं होतं, म्हणजे एवढा छंद लागला की जे पोतं आहे त्यातले कांदे मी जेव्हा बाजूला काढले तर मला ते वरची जी साल आहे ती मिळाली. म्हणजे मी एवढी हावरी झाली आहे की कचरा मिळाला की तो आपल्याला खत पाहिजे, आणि तसं मी करते.
नगर परिषद हद्दीतील नागरिकांना एक आदर्श आहे की एकीकडे प्लास्टिकच्या कचऱ्याचे डोंगर वाढत आहेत आणि सुजाताताई मलगे यांनी जो काही ओला कचरा आहे, सुका कचरा आहे, त्यामधला प्लास्टिक असेल आणि घातक कचरा बाजूला काढला तर त्यांचा जो कचरा आहे तो कंपोस्ट करून या ठिकाणी खत निर्माण केलेला आहे. आता बाजूला त्यांचा एक टँक आहे, त्या टँकमध्ये त्यांनी खत निर्मिती केंद्र सुरू केलेलं आहे आणि ते जी मात खत आहे हे झाडाला घाल घालून झाडं मोठी केली जातात. खरंच म्हणजे सुजाताताईकडनं एक आदर्श घेण्यासारखा आहे की रिकामं डोकं सैतानाचं घर, त्यापेक्षा काहीतरी कर. तर सु सुजाताताईला जी टेरेस बाग हा जो छंद जोपासलेला आहे आणि ह्या परिसरामध्ये सिमेंटचे जंगल उभे राहिलेत, पण या जंगलामध्ये निसर्गरम्य असं घर जे आहे, तळेगाव दाभाडे नगर परिषदेचे मुख्य अधिकारी विजयकुमार सरनाईक साहेबांनी या घराला भेट दिली पाहिजे आणि पुरस्कार देण्यासारखा या ठिकाणी हे घर आहे. तर या ठिकाणी भावी नगराध्यक्ष संतोष भाऊ हरिभाऊ दाभाडे आहेत, त्यांच्या घराच्याच बाजूला हे घर आहे. भाऊ, काय सांगाल की एका महिलेनी कुठलाही छंद जर जोपासला तर तो तडीस नेला जातोय. आज यांच्याकडे दुधी भोपळी लागलेली आहेत, कारली आहेत आणि सर्वच भाज्या आहेत, तर तुमच्या शेजारीच राहतात हे सुजाताताई बबन मलगे, काय सांगाल?
मागाशी तुम्ही म्हणलं की कचऱ्याची समस्या जी आहे, <clears throat> कचऱ्याचे डोंगर होत चाललेले आहेत. पण दिल्लीसारखं असेल, मुंबईसारखं असेल, पिंपरी चिंचवड, तळेगाव पण आता खूप मोठं वाढत चाललेलं शहर आहे. तळेगावमध्ये देखील पुढील काळामध्ये भविष्यामध्ये कचऱ्याची समस्या होऊ शकते. मी टेरेस शेती ही फक्त ऐकून होतो, प्रत्यक्षात आता सुजाताताईंनी आता माझ्या शेजारीच ते राहिला आहेत, त्यामुळे ते मी बघितली, मला सुद्धा थोडंसं प्रोत्साहन आलं आणि माझ्या पत्नीने देखील, निलिमाने, तिने सुद्धा आता ते प्रयत्न करते ती की आपल्या घरातला देखील कचरा हा बाहेर न जाता त्याचा उपयोग आपणच आपल्या टेरेस शेतीसाठी करू शकतो. अतिशय चांगला उपक्रम या ठिकाणी यांचा चाललेला आहे. मी देखील प्रयत्न करणार आहे सरनाईक साहेबांना सांगून की कुठला तरी पुरस्कार या माध्यमातून जर सुजाता वहिनींना दिला तर अनेक महिला याच्यामध्ये कचरा बाहेर टाकणार नाहीत आणि तळेगाव शहर हे सुंदर आणि स्वच्छ तळेगाव शहर राहील, याचं एक चांगलं उदाहरण या माध्यमातून होऊ शकतं.
तर काय सांगाल तुमच्या घरी जे तुमच्या मिसेस आहेत हे झाडं या ठिकाणी वाढवतात, तुम्ही तुम्ही तर बँकेमध्ये असता, इथं थांबल्यानंतर प्रसन्न वाटते, तुम्हाला काय कसं वाटतंय?
नक्की झाडांची आवड नक्कीच आम्हाला पहिल्यापासून आहे. आमच्या घराच्या चारही बाजूनी झाडं आहेत, फळ झाडं आहेत सगळी. फक्त फुलांची आणि ही सुजातांनी सुरुवात केली. आमच्या आईनी म्हणजे सगळी माझ्याकडं रामफळ, आंबा, चिक्कू, जांभळ, आंब्याचे तीन चार प्रकार, अजून अंजीर, अशी सगळी फळझाडं मी पूर्वीच लावली, म्हणजे ज्यावेळेस राहायला आलो त्यावेळेसच लावलेली आहे. फुलांची किंवा पालेभाज्यांची सुजा सुजातानी सुरुवात केली आणि खूप छान वाटतं. सगळ्यात महत्त्वाचं, भाज्या ज्या ह्या फ्रेश राहतात. बाजारातनं किती म्हटलं तरी त्या मिक्स म्हणजे काही आपण इथं पाहिजे तशा कवळ्या म्हणू किंवा खाण्यायोग्य म्हणू त्या भाज्या मिळतात.
जे कंपोस्ट खत त्यांनी जे तयार केलेलं आहे त्याबद्दल आम्ही माहिती घेतोय, कारण प्रत्येक महिला प्लास्टिकच्या पिशव्यामध्ये जो काही ओला कचरा आहे, सुका कचरा आहे, कचरा गाडीमध्ये टाकतात, त्याचं वर्गीकरण होत नाही, त्यामुळं बरेचसे प्रश्न निर्माण होतात. या ह्यांनी हे काय कुठलं खत बनवलंय, काय सांगाल?
सुरुवात हे माझी पहिली बकेट आहे. याच्यात मी स्वतः या कलरची जी निरुपयोगी बादली असते तिला नळ लावला, वरती हा पॉट ठेवला, घरातला जो कचरा असेल तो याच्यात टाकते. आणि <coughs> याच्यामध्ये कसं सुका कचरा, ओला कचरा, थोडंसे माती असं करून मग ते करायचं.
वर्मी कल्चर, गांडूळ खत.
हो हो, गांडूळ आपोआप होतात त्याच्यात आणि स्वतः किडे पण होतात त्याच्यात. आणि हे किडे होतात ना, उलट हे उपयोगी असतात. थांबा.
बर, तर या ठिकाणी अनेक अनेक बादल्या आहेत, यामध्ये झाडांचे जे पाला पाचोळा आहे त्याचं पण कंपोस्ट केलं जातंय. खरंच म्हणजे सुजाताताईंचा हा जो छंद आहे इतर महिलांसाठी जो काही कचरा कमी करण्यासाठी जो उपाययोजना, या बॉटलमध्ये काय ठेवलेले,
हा, मी काय करत असते, आपल्या जसं संत्र्याच्या साली, केळीच्या साली, कांद्याच्या साली या पहिले ना एका ह्याच्यात बरणीमध्ये भिजवते आणि त्याचा जेवढा अर्क भेटेल त्या अर्क, समजा आता ही आहे बा बरणी आहे, ह्याच्यात जो अर्क येईल तो अर्क गाळून दहा लिटर पाण्यामध्ये, म्हणजे एक लिटर जर मी घेतलं तर दहा लिटर पाण्याचं हे करून मी पूर्ण झाडांना देते. एवढा उपयोग होतो. आणि हे जे तुम्हाला सांगितलं ना, त्याच्यात जेव्हा मी आपल्या सगळ्या साली, वाटाण्याची साल, घेवड्याची साल, कोथिंबिरीचा आपलं उरलेला कचरा, मेथीचा आहे, तर ते सगळं टाकल्यानंतर ह्याच्यातनं खाली लिक्विड मिळतंय. बघा, बघा दाखवते मी. हे लिक्विड असतं, हे लिक्विड खूप उपयोगाचं असतं. हे लिक्विड मी ह्या बरण्यांमध्ये भरून ठेवते.
एक आदर्श आणि स्तुत्य उपक्रम तळेगाव दाभाडे नगर परिषद हद्दीतील या ठिकाणी जे कोणती कॉलनी, काय पत्ता,
हा, मस्करनेस कॉलनी दोन आणि मस्करनेस कॉलनी दोन आणि संतोष दाभाडे ज्या राहतात अगदी त्यांच्या शेजारीच.
तर अवश्य एकदा या ठिकाणी भेट दिली पाहिजे आणि नगर परिषदेने अशा उपक्रमाची दखल घेतली पाहिजे, कारण जर जो कचरा आहे, कचऱ्याची ढीग वाढतात, कचऱ्यामुळे अनारोग्य निर्माण होतो, पण याच कचऱ्यामधनं सोनं पिकवणाऱ्या सुजाता बबन मलगे आहेत. आज त्यांच्या ह्या टेरेस बागेमुळं परिसरातील नागरिकही त्यांना भेटी देण्यासाठी येत आहेत. मावळ चोवीस तास प्रतिनिधी महादेव वाघमारे, धन्यवाद. छान झालं.